आज जरा तोंडाला चव नाही आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं आज आपण छान अशी सुकटीची चटणी आपण करणार आहोत आणि ती पण खूप पटकन होती आणि तोंडाला चव आणते आणि एका भाकरीच्या ऐवजी आपल्याला दोन भाकरी जास्त जातात. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल पण तापत घातले. आणि सुक्या जवळ्याच्या चटणीसाठी याला सुके जवळ पण म्हणतात किंवा सुके सुकट पण म्हणतात. असे कोरडे जे ड्राय फिश असतात ना ते, तर ही मी अशी छान अशी भाजून पाण्यातनं स्वच्छ धुवून थोडी पाण्यात ठेवली आहे. चला आता सुरुवात करूया. इथं कांदा चिरला आहे, जेवढा तुम्हाला हवा जास्त कांदा चिरला तर छान लागते. आता आपण हा कांदा गरम तेलामध्ये घालूया, परतून घेऊया. जास्त ह्याला लाल करायची गरज नाही, थोडासा मऊ झाला की आपण ह्याच्यावर टोमॅटो टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यावर टोमॅटो टाकून द्यायचा आहे. आपण रोज रोज तरी काय नवीन बनवणार, आपण जे घरात बनवतो, आपल्याला जे जेवायला लागतं किंवा आपण जे रोजच्या जेवणात जे बनवतो तेच आपण रेसिपी म्हणून दाखवू शकतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना आपल्याला पण समजतं की सोपी आणि सुटसुटीत रेसिपी. प्रत्येक वेळेस अगदी रेसिपीसाठी वेगवेगळं काय आणून करण्यापेक्षा ते आपण बनवतो घरामध्ये, ते जर दाखवलं तर सर्वांना ते करता पण येतं आणि सगळ्यांकडे ही छोटी छोटी घरातली साहित्य उपलब्ध पण असतात. आता मी हा टोमॅटो पण इथे टाकला आहे, याच्यावर हळद घालायची आणि लाल तिखट टाकायचे, थोडासा घरचा मसाला सारखं करून घ्यायचं. आणि आता आपण ही जी सुकट भाजून ठेवली होती ती पाण्यामध्ये भिजत ठेवली, ती छान असं पिळून त्याच्यावर टाकून द्यायची. छान होते अशी ही सुक्या जवळ्याची चटणी. आणि दोन घास जरा जास्त जातात. छान असं परतून घेऊया. आपण जेव्हा ही भाजून धुतो आणि पाण्यात घालतो तेव्हा ही अशी जी बारीक रेती असते ना सुकटीवरची, हे बघा ही बारीक रेतीसुद्धा याच्यामध्ये निघते. म्हणून आपण असं पाण्यात घालून ठेवतो. सगळी बारीक माती रेती जी काही असेल ती अशी खाली बसते आणि वरनं आपण असं पिळून टाकू शकतो. म्हणजे एकदम आपली सुकट एकदम स्वच्छ आणि छान होती. छान अशी कोरडी सुंदर अशी लागते. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. हे दोन तीन कोकम आहेत, ही पण याच्यात टाकून देते. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं.
पोळीबरोबर खाणार असेल तर मीठ कमी घालायचं आहे, कारण ऑलरेडी सुकटला मीठ असतं, पण भाकरीबरोबर खाणार असेल तर थोडंसं जास्त झालं तरी चालतं. आपण काही भाकरीमध्ये मीठ टाकत नाही त्याच्यामुळे. आता बघा मीठ घातलं तर सुकटीला एकदम छान असं पाणी सुटायला लागले. दिसायलाच एवढी सुंदर दिसतीये. तुम्ही अशी कोरडी पण ठेवू शकता आणि जर तुम्हाला हवा असेल त्याच्यात जर थोडंसं पाणी टाकलं तर ह्याचा रस्सा पण होऊ शकतो. पण आज आपण नुसती कोरडी करणार आहोत म्हणून मी थोडासा पाण्याचा असा हपका मारून घेतला आहे. शिजण्यापुरता मी थोडंसं पाण्याचा असा हपका मारला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण थोडीशी एक वाफ येऊ देणार आहोत. म्हणजे आपली सुक्या सुकटीची चटणी तयार, सुक्या जवळीची चटणी तयार. आता आपण झाकण खोलून बघूया. आपली छान अशी सुकी जवळ्याची चटणी आपली तयारी बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे. गॅस बंद करूया. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, सुक्या सुकटीची चटणी किंवा सुक्या जवळीची चटणी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत पुन्हा भेटूया. Thank you, bye.